2 मार्च शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. बुलढाणा, जुलैच्या नुकसान भरपाईसाठी जनावरांसह उपोषण. मागण्या मंजूर होईपर्यंत शेतकऱ्यांचे आंदोलन सुरूच राहणार. जिल्हा वाशिम, नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी. गडचिरोली, श्री मार्कंडेश्वर यात्रेसाठी प्रशासन सज्ज. तुळजापूर, तुळजापूर तालुक्यातील 34 तलाव मृतसाठ्यांखाली. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून अद्यापही उपाययोजना नाहीत. परभणी, परभणी जिल्ह्यातील 29 रास्त भाव दुकानदाराचे परवाने निलंबित. धुळे, धुळे ITI कार्यशाळेसाठी 10 कोटी रुपये मंजूर. भुसावळ, भुसावळ विभागातील रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास. जळगाव, शेतकऱ्यांना मदतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या 5 कलमी सूचना. जिल्हा जळगाव, मेहुणबारे परिसरात गारपिटीमुळे केळी व कांद्याचे पीक भुईसपाट. 3593 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, तत्काळ मदतीची अपेक्षा. नाशिक, 32 आरोग्य केंद्रांना कायाकल्प पुरस्कार. जातेगाव प्राथमिक केंद्र सर्वोत्कृष्ट पुरस्कारांची घोषणा. नाशिक, नाशिकमधून 16 जणांची राज्य कृषी पुरस्कारांवर मोहोर. रत्नागिरी, रत्नागिरीत 100 हेक्टरवर होणार मँगो पार्क. कोल्हापूर, पुणे बाजारपेठेत गोकुळ शक्ती तोंड दूध विक्री वितरण सुरू. सांगली, सांगली बाजार समितीसमोर स्वाभिमानीचे शंखध्वनी आंदोलन. कोल्हापूर, पाणी टंचाईच्या झळा वाढल्या. कोल्हापूर जिल्ह्यात भाजीपाला रोपांची मागणी निम्म्यावर. वाशिम, ग्रामसेवक आता गावातच भेटणार. वाशिम जिल्ह्यात ग्रामपंचायतीत लागणार उपस्थितीबाबत वेळापत्रक. चंद्रपूर, चंद्रपुरात आजपासून 3 दिवस ताडोबा महोत्सव. महोत्सवात विविध परिसंवादांचे आयोजन. छत्रपती संभाजीनगर, 2 जिल्ह्यात पावसाचा 13,000 हेक्टरला फटका. कृषीचा प्राथमिक अंदाज. जालना, छत्रपती संभाजीनगर मध्ये नुकसान.
पुणे सिफनच्या ठरावाच्या अंमलबजावणीसाठी मोर्चा. ग्रामीण भागात गंज लावण्यासाठी लगबग. पावसाळ्यापर्यंत वैरण भागवण्याची कसरत. सातारा. सातारा जिल्ह्यातील ऊस तोडणी यंत्राअभावी रोडावली. अकोला. कापूस नुकसानीच्या पूर्वसूचनांवर कार्यवाही नाहीच. जिल्हा सोलापूर. भटक्या विमुक्तांचे दाखले घरोघरी जाऊन द्यावे, भाजपाची मागणी. एक ठिकाणाचा कार्यक्रम गैरसोयीची. परभणी. वनामिकृवीला 4 प्रकल्पांसाठी 21 कोटी मंजूर. पुणे. गटशेती कार्यक्रम राज्यभर राबविणार. फार्मर कप 2023 पुरस्कार वितरण. कुंभारगाव ॲग्रो प्रोड्युसर कंपनीने पटकावले प्रथम पुरस्कार.